शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मंगळवार चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदगाव, आवक आलेली आहे एकशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पा सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे तुरीला तुळजापूर, आवक आलेली आहे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पालम, आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सात हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार सहाशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे राजुरा, आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आलेली आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये.